गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग 38. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. अभि आणि अनु आज फिरायला चाललेले. अनु विचारत असते अभिला, अहो आपण कुठे चाललोत? पण अभि अनुला काहीच सांगत नव्हता. सरप्राईज द्यायचं होतं त्याला तिला. कारमध्ये बसतात दोघे जाण्यासाठी. बराच वेळ ते प्रवासात असतात. प्रवासामुळे अनुला झोप लागते. ती झोपते कारमध्येच. आज कार ड्राईव्ह अभि करत नव्हता. कारचं पार्टिशन ऑन करून तो अनुचं डोकं त्याच्या मांडीवर ठेवून तिला व्यवस्थित झोपवतो. तोही त्याचे डोळे बंद करून सीटला टेकून झोपतो. संध्याकाळी 6-7च्या दरम्यान कार थांबली असेल. अभिने आता अनुला उठवलं. अनु उठ. तो तिला नीट बसवतो. अनु बाहेर बघते तर अंधार पडल्याने बाहेरचं काहीच दिसत नव्हतं. अहो किती अंधार पडला आहे, आपण कुठे आहोत आता? ती घाबरतच त्याला विचारते. अभि अनुला जवळ घेऊन, बायको आपण महाबळेश्वरमध्ये आहोत बोलतो. महाबळेश्वरमध्ये? ती आनंदाने विचारते. तो तिच्याकडे पाहून चेहऱ्यावर स्माईल ठेवून हो बायको बोलतो. अभि कारमधून उतरतो आता आणि तिला त्याचा हात देतो. ती त्याचा हात पकडून गालात हसतच कारमधून बाहेर येते. दोघे एका बंगल्याच्या बाहेर येतात. अनु तर सर्वत्र आनंदाने पाहत होती. सुंदर झाडांनी सजलेली बंगल्यासमोर एक बाग होती. दारासमोर एक मोठा लाकडी झोपाळा होता. अहो खूप छान घर आहे. तो तिला विचारतो, आवडलं तुला? ती खूपच आवडलं उत्सुकतेने बोलते. तुझ्यासाठीच खरेदी केले मी. माझ्याकडून तुला गिफ्ट. तू माझ्या आयुष्यात येऊन माझ्या जीवनात रंग भरलेस. मला प्रेम करायला शिकवलंस अनु तू. ती तर ब्लँकच होते अभिचं बोलणं ऐकून. आपण आत जायचं का? अभि तिला ब्लँक झालेलं पाहून बोलतो. अनु हो भानावर येत बोलते. अभि आता तिचा हात पकडतो. तो तिच्याकडे पाहत गालात हसतच तिच्या सोबत आतमध्ये जातो. अनु तर आत गेल्यावर सर्वत्र नजर फिरवत होती. अभि तिला मिठीत घेत बोलतो, अनु मला माहिती होतं तुला आपलं घर आवडेल.
पण मॉम डॅडला सांगितलं का तुम्ही? त्यांना माहिती असायला हवं तुम्ही माझ्यासाठी गिफ्ट म्हणून घर खरेदी केले ते. त्यांना आवडणार नाही असं आपल्याला काही करायला नको, नाहीतर रागवतील ते आपल्यावर. ती त्याच्या डोळ्यात बघत बोलते. अहो, माझ्यासाठी फक्त तुम्ही महत्त्वाचे आहात. घर छान आहे, पण तुम्ही माझ्या आयुष्यात असाल तरच माझ्या जीवनाला अर्थ आहे. मला घर नको, मला तुम्ही हवे आहात. अगं बायको, मी तुझाच आहे ना? तो हसतच तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. हो, पण कधी काही घडलं आणि तुम्ही माझ्यापासून दूर गेलात तर सहन नाही होणार ते मला. तिचा कंठ दाटून आला हे बोलताना. अगं, असा काय विचार करतेस अनु तू? खूप काही विचार येत असतात माझ्या मनात तुमच्याविषयी. सतत भीती वाटत असते मला. आपल्या प्रेमाला कोणाची नजर नको लागायला असं वाटत असतं. अहो, मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय. तुम्ही कधीच मला सोडून जाणार नाही ना? नाही ग बायको, तू जास्तीचे विचार करणं बंद कर. तू जेवढं प्रेम करतेस माझ्यावर तेवढेच मीही तुझ्यावर प्रेम करतो. कदाचित त्याहीपेक्षा जास्तही मी प्रेम करतो तुझ्यावर. चल आता मी तुझा मूड ठीक करतो. चल मी तुला आपलं घर दाखवतो. अहो, जेवणाचं काय? आपण कुठे जायचं? आजूबाजूला काहीच दिसत नाहीये. अगं, सर्व अरेंजमेंट केले बायको. तो तिला हाताला पकडून डायनिंग टेबलजवळ घेऊन येतो. एका चेअरमध्ये बसवतो तो तिला. दुसऱ्या चेअरमध्ये बसून तो अनुला निहाळत असतो. दोघांसाठी हा एक वेगळाच अनुभव असतो. आज पहिल्यांदाच त्यांना एवढी प्रायव्हसी मिळाली होती. दोघेही आनंदात होते. अनु 2 प्लेट दोघांसाठी घेते. अभि बोलतो, अनु काय करतेस? एकच प्लेट घे. अनु बोलते, का? अहो, तुम्ही जेवणार नाही का? तो तिच्या प्रश्नावर गालातच हसतो. ती काहीच विचार न करता त्याला जेवणार नाही का म्हणून विचारत असते. तो मान हलवून तिच्याकडे पाहून आणखीनच हसत असतो. अहो, असे का हसताय? ती लटक्या रागात त्याला विचारते. बायको, कसं होणार माझं? असं बोलून तो तिला मुद्दाम आणखीनच चिडवत असतो. तशी ती आठ्या पाडून गाल फुगवून बसते. अभि एका ताटात जेवण वाढून घेतो आणि अनुच्या तोंडासमोर घास पकडतो.
ती त्याच्याकडे पाहून पटकन त्याच्या हातातील घास खाते. तो मोठ्याने हसत, बायको सावकाश खा जरा. तशी अनु खुदकन असते. दोघेही जेवू लागतात एकाच ताटात एकमेकांच्या हाताने. अनुसाठी आणखीन एक सरप्राईज असतं. अभि अनुला बॅग दाखवत अनु ती बॅग ओपन कर बोलतो. काय आहे ह्या बॅगमध्ये? ती विचारते त्याला. अनु, सरप्राईज आहे, तूच बघ ना उघडून, बोलून तो रूमबाहेर जातो. अनु बॅग उघडते. आतमध्ये लाल कलरची खूप छान साडी असते आणि त्यावर मॅचिंग ब्लाऊज, आणखीन मेकअपचं साहित्य असतं. अनु तयार होते. खूप छान, सुंदर, अप्रतिम, ब्युटिफुल, प्रिटी असे सर्वच शब्द कमी पडतील अशी दिसत असते ती एकदम भारी त्या साडीमध्ये. अभि दार उघडून आत येतो आणि देहभान हरपून तिलाच पाहत असतो. तशी अनुच्या हृदयाची धडधड वाढते. असंख्य फुलपाखरं पोटात उडू लागतात तिच्या. खूपच लाजू लागते ती. तिच्या हातात लाल कलरच्या बांगड्या, गळ्यात छोटे मंगळसूत्र, कानात डायमंडचे नाजूक स्टोन असलेले टॉप्स, केस मोकळे सोडलेले, पाणीदार डोळ्यात काजळाची लकेर, ओठांना रेड कलरची लिपस्टिक, हलकासा मेकअप केलेला अनुने, पण ती नॅचरली ब्युटी क्वीन होती. त्याची नजर आता तिच्या चेहऱ्यावरून खाली तिच्या कमरेपर्यंत गेली. अभि एक एक पाऊल अनुजवळ येऊ लागला. ती अहो. तो खूपच जवळ आला होता म्हणून बोलते. अभिने तिला उचलून घेतलं त्याच्या मजबूत दोन हातांवर आणि तिला दुसऱ्या रूममध्ये घेऊन जाऊ लागला. ती रूम पूर्ण सजवलेली होती. रेड कलरच्या पाकळ्यांच्या पायघड्या, त्यावर सेंटर कॅन्डल, बेडवर पाकळ्यांनी हार्ट काढले होते. बाहेर पावसाच्या आवाजाने संगीत धरलं होतं, त्यामुळे गार वारा सुटलेला. तो त्यांच्या अंगाला भिडून गोड शहारा आणत होता. तो उतरतो आता तिला खाली आणि दार लावतो. अभिचं दार लावून झाल्यावर तो अनुकडे वळला. अनु त्याच्याकडे पाहत होती. त्याला जवळ येताना पाहून ती मागे मागे सरकू लागली. तोही तिच्या डोळ्यात बघत तिच्याकडे एक एक पाऊल जात होता.
आता अनु जागीच थांबली. तिच्या मागे भिंत लागली होती तिला. तसं अभि खट्याळ गालात हसतो. आता कुठे जाशील म्हणून. तो तिच्या जवळ येऊन तिच्या दोन्ही बाजूंनी हात टेकवतो. अभि जवळ आल्यामुळे तिचे डोळे घट्ट बंद करून घेते ती. तो एका हाताने तिची हनुवटी पकडून वर करतो. तिचे ओठ एकमेकांपासून विलग होतात. अनु, I love you, तो एकदम रोमॅन्टिक स्वरात बोलतो. तशी तिच्या चेहऱ्यावरून लाजेची लाली पसरते. दोघांचे श्वास जड झालेले असतात आता. तो तिच्या केसातून हात फिरवत तिच्या चेहऱ्यावरून बोट फिरवत गळ्यापर्यंत येतो. तशी ती अंग अंग शहारते. तिच्या तर डोक्याने काम करायचं सोडून दिलेलं होतं. त्याने तिचे केस एका बाजूला घेतले आणि तिला अलगद वळवलं. तिच्या गोऱ्या पाठीवरून हात फिरवत मानेवर पाठीवर किस करत ब्लाऊजची दोर ओढली. अनुने डोळे मिटले आणि पदर हातात घट्ट पकडला. त्याच्या स्पर्शाने तीही मोहरून जात होती. अभिने तिला स्वतःकडे वळवून अनुचा चेहरा दोन्ही हातात धरून तिच्या नाजूक ओठांवर ओठ टेकवले आणि हळूवार किस करू लागला. आता दोघांचे हात एकमेकांच्या मानेवर डोक्यावरून फिरू लागलेले. खूप वेळ एकमेकांना ते किस करत असतात. तिचे श्वास जड होतात तसा अभि तिला सोडतो. अनु जोरजोरात श्वास घेत असते. अभि अनुच्या डोळ्यात आरपार बघत शर्टची बटन काढतो आणि शर्ट बाजूला फेकतो. आता अभि अनुचा हात पकडून तिला स्वतःजवळ ओढतो तशी ती त्याच्या छातीवर येऊन आदळते. त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं. सुखावत होती अनु त्याच्या उबदार मिठीत. काही वेळाने अभिने तिला उचललं आणि बेडवर झोपवलं. अभि खाली झुकून तिच्या पायावरून हात फिरवत किस करू लागला. आता अभि तिच्याजवळ आला तशी अनु त्याच्या कुशीत शिरली. आज दोघे काहीही न बोलता फक्त स्पर्शाची भाषा बोलत होते. तिच्या चेहऱ्यावर आलेले केस त्याने मागे केले आणि त्याने त्याचा चेहरा तिच्या मानेत खुपसवत तो तिला लव्ह बाईट्स करत होता. तशी अनु विव्हळली.
तिचे हात त्याच्या पाठीवर रोवले गेले. दोघे देहभान हरपून एकमेकांमध्ये गुंतू लागले. जसजशी रात्र सरत जात होती तसतसं ते एकमेकांवर अधिकाधिक प्रेम करत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी अभिला जाग आली. अनु त्याला बिलगून छान झोपलेली. तो अनुला हळूच बाजूला करून उठतो. अभि अनुच्या गालावर किस करून तिला न उठवता तो फ्रेश होण्यासाठी जातो. काही वेळाने अभि अनुसाठी चहा घेऊन वर आला. अनु अजून झोपली होती. अभिने अनुच्या डोक्याखाली हात घालून तिला उठण्यासाठी आवाज दिला. अनु, उठायचं नाही का? तो तिच्या गालावर हलकं टॅप करत तिला उठवू लागला. ती काही न बोलता त्याला घट्ट बिलगून झोपते. तो लाडाने तिला, अनु बाळा, बघ तरी बाहेर. दुपार व्हायला आली आहे. भूक नाही लागली का तुला? ब्रेकफास्ट कर आणि परत झोप. अहो मला थोडं ठीक नाही वाटत, झोपू द्या ना मला, बोलते ती. काय होतंय तुला अनु? तो काळजीने विचारतो. ती जास्त काही नाही, थोडा थकवा जाणवतोय बोलते. तो थांब मी डॉक्टरांना बोलवतो बोलतो. तशी ती पटकन उठून बसते. अहो काहीही असतं तुमचं. डॉक्टर कशाला? एवढं नाही काय झालं. तसा तो तिच्याकडे पाहून हसतो आणि बोलतो, हे बरं आहे. डॉक्टरांचे नाव काढलं की तू लगेच ऐकतेस. लक्षात ठेवेन मी. ती डोळे बारीक करून पाहते त्याच्याकडे. तो तिला घाबरल्यासारखं दाखवत, बरं बरं, आता काही नाही बोलत मी. तू गरम पाण्याचा शॉवर घे, बरं वाटेल तुला. त्या अगोदर चहा पिऊन घे, नाहीतर तो थंड होईल. अहो नको मला चहा, तिखट चटपटीत काहीतरी हवंय खायला मला. हो का? पण बाथ घे अगोदर, नंतर मिळेल तुला चटपटीत काहीतरी खायला. तो तिला उचलतो आणि सरळ बाथरूमपर्यंत सोडतो. अनु शॉवर घेऊन आल्यावर तिला थोडं बरं वाटत होतं. दोघेही ब्रेकफास्ट करतात. अनु, बाहेर जायचं का आपण? तो विचारतो तिला. अनु आता नको, माझा मूड नाही बोलते. अगं चल तर, तुला फ्रेश वाटेल. तो तिला जबरदस्ती त्याच्यासोबत बाहेर घेऊन येतो. दोघेजण आता झोपाळ्यावर बसून झोके घेत असतात. बाहेर थोडी पावसाची रिमझिम चालूच असते. बाहेर जिकडे नजर जाईल तिकडे हिरवळ दिसत होती. त्यात रंगीबेरंगी फुले, डोळे दिपवून टाकण्यासारखं दृश्य दिसत होतं बाहेर.
अनु तर ते सुंदर दृश्य पाहून खुश झाली. तिला खूपच जास्त फ्रेश वाटू लागलं. काही वेळापूर्वी ती थोडी नर्वस फील करत होती, पण आता तिचा चेहरा खुलला होता. अभिला सकाळपासून अनुचा उतरलेला चेहरा पाहून टेन्शन आलेलं, पण आता त्याला बरं वाटलं अनुला प्रसन्न पाहून. अनु अभिला thanks बोलते. तो बोलतो, का अनु, thanks कशासाठी? मला खूप छान सरप्राईज दिलं तुम्ही, आवडलं मला. असं होय बायको, तुला खुश ठेवणं हे मी माझं कर्तव्य समजतो. नवऱ्याची साथ आणि नवऱ्याने दिलेलं छान सरप्राईज म्हणून आपली अनु खूप खुश असते आज. ती त्याच्यासमोर बसलेली असते तिथून उठून त्याच्या मांडीवर त्याच्या गळ्यात हात गुंफून त्याला कवटाळून बसते. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.